साई श्रद्धा प्रचार सेवा संस्था संचलित श्री साईबाबा मंदिर पहिला वर्धापन दिन सोहळा आणि साई भंडारा. साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. vetalpada गावातील श्री साई मंदिर वर्धापन दिनाचे औचित्य साधून यंदाही यावर्षी पहिला वर्धापन दिन सोहळा हा 1 मे 2025 रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिनी साजरा होत आहे. सदर मंदिराचे जीर्णोद्धार हे गेल्या वर्षी झालेले आहे. त्यानंतर प्रथम वर्धापन दिन महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी इथे आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्त श्री साईबाबा मंदिर vetalpada इथे काही कार्यक्रम ठेवण्यात आले होते, ज्यामध्ये श्री साई भजनी मंडळ कोंबडपाडा यांचे भजन होते. तसेच
कामे चालू आहेत, कामे चालू आहेत.
साई भंडारा महाप्रसाद रात्री 7:30 वाजल्यापासून होता. तुम्ही पाहू शकता भंडाऱ्याची इथे सुरुवात होती आणि महाप्रसादाचा लाभ घेणारे साई भक्त
साईराम साईराम.
आणि खूप सुंदर असा कार्यक्रम प्रथम वर्धापन दिन साईबाबा मंदिर vetalpada bhiwandi. सकाळपासून जे कार्यक्रम झाले त्यात सर्वप्रथम सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले गेलेले. त्यानंतर 9:30 वाजता श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसेच 12:30 वाजता श्री साईबाबांची मध्यान्ह आरती झाली होती व सायंकाळी 6:30 वाजता श्री साईबाबांची दुपारती. त्यानंतर आता संध्याकाळी 7:30 वाजता साई भंडारा महाप्रसाद.
तुम्ही पाहू शकता आमच्या इथं
सकाळपासून कुठं गेलते तुम्ही?
हे आहे आमचे छत्रपती संभाजी महाराज चौक, आमच्या vetalpada गावातील मुख्य चौक, ज्या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. त्याच ठिकाणी आज साई मंदिराचा प्रथम वर्धापन दिन सोहळा. श्री साई भजनी मंडळ कोंबडपाडा यांच्या साई भजनाच्या कार्यक्रमाची इथे सुरुवात होणार आहे. आमच्या vetalpada गावचे माननीय नगरसेवक श्रीयुत अरुणजी राऊत यांचे देखील
शेठ साईराम सारा अभिषेक वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दुनिया अरुण शेठ.
आगमन झालेले आहे. माननीय अनिल शिंदे साहेब पावती फाडताना.
बंद आहे, बंद आहे.
लाडके नगरसेवक श्री अरुण भाऊ राऊत यांचा सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. साई मंदिर वेताळपाडातर्फे त्यांचा सुद्धा एक छोटासा मान सत्कार म्हणून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी वेताळपाड्यातील शाखा प्रमुख श्री लक्ष्मण अंबारकर यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभहस्ते आपले वेताळपाड्यातील नगरसेवक श्री अरुण भाऊ राऊत यांचा सत्कार करायचा आहे. नाना या बाजूला या. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.
साईराम साईराम.
आज आपल्या मंदिराला खास भेट देण्यासाठी व दर्शनासाठी आलेले कापाळ्यातील मित्रपरिवार, साई भक्त परिवार श्री लवेश सोमा व त्यांची टीम यांचा सुद्धा सत्कार होत आहे. मी सचिन भाऊ पवार यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. सचिन पवार, लवेश सोमा पुढे या, तुमची पूर्ण टीम घेऊन या. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद लवेश सोमा, आपण इथे आलात, दर्शन घेतलात, प्रसाद सुद्धा घेतला, खूप खूप आभार साई मंदिर vetalpada तर्फे. त्यानंतर आवड साई भजनाची कोंबडपाडा bhiwandi यांच्या साई संगीत भजनाला सुरुवात होत आहे. तरी साई भक्तांना विनंती आहे, आपण इथे बसून भजन श्रवण सुखाचा लाभ घ्यायचा आहे, ही विनंती. लवकरच भजनाला सुरुवात होत आहे. विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना, तसंच आपल्या वेतापाड्यामध्ये आपल्या भिवंडीतील आमदार साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. साई मंदिर vetalpada तर्फे त्यांचा सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. श्री रुपेशदादा म्हात्रे यांचं सुद्धा आज इथे साई मंदिर vetalpada येथे आगमन झालेलं आहे. मंदिराच्या वतीने आमदार साहेबांचे खूप खूप आभार. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद सचिन पावले. त्यानंतर आपल्या वेतापाड्यामध्ये भिवंडीतले आपले लाडके आमदार श्री रुपेशदादा म्हात्रे यांचा सुद्धा आगमन झालेला आहे. मी आपल्या वेतापाड्यातील लाडके नगरसेवक श्री अरुण भाऊ राऊत यांना विनंती करू इच्छितो, आपण आपल्या शुभ हस्ते रुपेशदादांचा सत्कार व सन्मान करायचा आहे.
Hello hello hello
तात्या पुढे या, तात्या पुढे या,
Shri Sachchidanand Sadguru Sainath Maharaj की जय.
नारळ द्या, नारळ द्या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. आवड साई भजनाची कमटपाडा.